उमेदवारांच्या मनापूर्वक मी अभिनंदन करतो आणि एकवीस तारखेला निकाल आहे तर दरम्यान असं मला वाटतं की सरकार लवकरात लवकर लोकल सर्वोच्च न्यायालयात जाईल उद्याचा निकाल एकवीस तारखेला गेलेला आहे पण ते मला वाटतं ती आता एक फॉर्मॅलिटी राहिलेली आहे फार चांगल्या फरकाने आपले सगळे उमेदवार निवडून आले आहेत त्याच्या मला पूर्णपणे खात्री आहे आभार मानण्याचं काम या ठिकाणी होते मी आणि आपण सर्वांनी जे आणि परिश्रम घेतलेले होते त्याबद्दल आपले आभार मानण्यासाठी मी आणि समंजसिंग राजे गाडगे वीरेंद्रसिंग गाडगे या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत आपण गेले पंधरा दिवस आपण हाडाची काढं रक्ताचं पाणी केलं आणि आपण या सगळ्या उमेदवार विजयी करण्यासाठी जीवाचं रान केलं याबद्दल मनपूर्वक या दोन्ही आघाडीमार्फत राष्ट्रवादीच्या मार्फत मी आपले मनपूर्वक आभार मानतो बंधुब एकदा नेत्यांनी निर्णय घेतल्यानंतर ने अकरा वर्षाच्या संघर्षानंतर सुद्धा कार्यकर्ते कसे एकत्र येऊ शकतात एक देशातलं आगळं आणि वेगळं उदाहरण या कागदातील त्या दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांच्या आपण मिळालेलं आहे मुख्यमंत्री महोदयांच्या समोर मध्यस्थी झाल्यानंतर आम्ही एकच दिवसाच्या अवधीमध्ये तुम्हाला सांगितलं की बाबा असाच करायचं आहे तरी लोकशाहीच्या मार्गाने काही नाराजी व्यक्त आपण केली परंतु नंतर जे आपण कामा लागलात या दोघांच्या प्रतिष्ठेसाठी आपण जे कर्ज घेतलेले आहेत त्याबद्दल आणि आपण जे काम केलेलं आहे याबद्दल मनपूर्वक मी आभार मानतो उमेदवारांचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो कारण एकवीस तारखेला निकाल आहे तर दरम्यान असं मला वाटतंय की सरकार लवकरात लवकर सर्वोच्च न्यायालयात जाईल आणि याच्या आधीसुद्धा तारीख होऊ शकेल परंतु आज मात्र तारीख ही एकवीस ठरलेली आहे मला वाटते आपण पर्यटन कोणी यावं तिरुपतीला जाऊन यावं कुठं आपल्याला थंड हविषयी काही जाऊ नका बर पडायला जिकडे आणि दोन दिवसात आभार मतदारांशी बांधून आपण पर्यटनाला जाऊन या कारण मध्ये एकदा आश्चिम विधानसभा झाली जर आम्ही पर्यटन करून आलो होतो तर मी पुन्हा एकदा आता सगळे लोक यायला वेळ लागेल आणि आपल्या गाड्याचा जोरात आहेत त्यामुळं आपल्या या आता या आभारानंतर मी भयामान घरी बसेन आमच्या लोकांनी मला भेटायला मला भेटावं राजासाहेब राम मंदिरात बसतील त्यांच्या लोकांनी भेटावं आणि लवकरात लवकर आम्हाला रिकामं करावं आणि आम्हाला मुंबईला यायला प्रॉब्लेम द्यायची विनंती करतो बंधू वीरेंद्र खाडगे मुंबईचे आलेले सर्व आमचे सहकारी आणि प्रिंट आणि जे आमचे सर्व सहकारी सर्वप्रथम सगळ्या कार्यकर्त्यांचं मागच्या दहा बारा दिवसापासून त्यांनी एकोपाणी काम केल्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो आणि आज सगळं बूथ लेवलचं मॅनेजमेंट हे सगळं अतिउत्तम झालेलं आहे आता उद्याचा निकाल एकवीस तारखेला गेलेला आहे पण ते मला वाटतं ती आता एक फॉमॅलिटी राहिलेली आहे फार चांगल्या फरकाने आपले सगळे उमेदवार निवडून आले आहेत असं मला पूर्णपणे खात्री आहे आणि यासाठी आम्ही दोघांनी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या मध्यस्थीने जो निर्णय घेतला त्या निर्णयांचा मान आपणही राखला कागलच्या मतदारांनी राखला आणि ब्याऐंशी टक्के मतदान दोन्ही पार्टी एकत्र येऊन मोठ्या प्रमाणात लोकं मतदानला बाहेर आली आणि त्याच्यामुळं मी परत मतदारांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि परत एकवीस तारखेला आपण निश्चित भेटू हा गुलाल आपलाच आहे प्रभू श्रीरामचंद्रांच्या मंदिरासमोर आपण हे कार्यक्रम करतोय मला खात्री आहे की रामाचा आशीर्वाद आपल्याला मिळालेला आहे आणि येत्या काळामध्ये ये का, जे जे आपण शब्द दिले सगरे सा न, ते सगळे पाळू आणि माझी फक्त कार्यकर्त्यांना एक विनंती आहे मुश्री साहेबांचं मनोगत झाल्यानंतर इलेक्ट्रॉनिक मीडिया इथं आहे कुठलीही धक्काबुक्की करू नका विनाकारण त्याचे सगळे इक्विपमेंट्स आणि सगळी माणसं आहेत त्यांना शांतपणे जाऊ द्या आणि नंतर माझं मत आहे आम्ही तुम्हाला भेटतो आपण सगळी इथं आलात तर आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करून थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र